अध्याय क्रमांक 2, श्लोक क्रमांक 49. दुरेण द्वावरं कर्म बुद्धियोगाद् धनंजय बुद्धौ शरणमन्विच्छ कृपणा फलहेतव. या सत्वरूप बुद्धियोगापेक्षा सकाम कर्म अत्यंत तुच्छ आहे. म्हणून हे धनंजया, तू समबुद्धीच रक्षणाचा उपाय शोध, म्हणजे बुद्धियोगाचाच आश्रय घे, कारण फळाची इच्छा बाळगणारे अत्यंत दीन होते. श्लोक क्रमांक 50. बुद्धियुक्तो जहातीह उभे सकृतदृश्यते तस्माद्योगाय युयुष्य योगं कर्म सुकौशलम. अर्थात समबुद्धीचा पुरुष पुण्य व पाप या दोन्हींचाच या जगात त्याग करतो, अर्थातच त्याच्यापासून मुक्त असतो. म्हणून तू सत्वरूप योगाला चिकटून राहा. हा सत्वरूप योगच कर्मातील दक्षता आहे, म्हणजेच कर्मबंधनातून सुटण्याचा हा मोठा उपाय आहे.